नगर जिल्ह्यातील अकोले येथील आंतरराष्ट्रीय सॉफ्टबॉल खेळाडू कुमारी फिजा सय्यद हिला जिल्हा क्रीडा पुरस्कार महाराष्ट्र दिनी अहिल्यानगर येथे प्रदान करण्यात आला आहे. एक मे महाराष्ट्र दिनी अहिल्यानगर येथे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरगे आदी उपस्थित होते. सॉफ्टबॉल क्रीडा प्रकारात केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल सन दोन हजार एकोणावीस वीस या वर्षीचा जिल्हा क्रीडा पुरस्कार कुमारी फिजा फत्तू सय्यद हिला घोषित केला आहे. त्याचं वितरण जिल्हा पोलीस ग्राउंडवरती करण्यात आलंय. कुमारी फिजा सय्यद ही सॉफ्टबॉल खेळाडू असून अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये उत्कृष्ट कामगिरी केली आहे. तिच्या कार्याचा गौरव म्हणून तिला हा पुरस्कार प्राप्त झाला असून तिचे या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे.